नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यवतमाळ सब्जी मंडीमध्ये. बघा, आजची पोझिशन जवळपास थोडी कमी जास्त दिसू राहिलेली आहे. सगळ्या भाज्यामध्ये कमी जास्त आहे. रविवारी जसं मार्केट तेज होतं, आज थोडंसं कमी झालेलं आहे मार्केट. आज यवतमाळ सब्जी मंडी थोडीशी तेज कमी झालेली आहे, थोडे भाव कमी झाले. मिरचीचे चिल्लरमध्ये तेच भाव चालू आहे. वांग्याचे जवळपास चांगला वांगा, फ्रेश वांगा कालचेच भाव चालू आहे जवळपास. बघून घ्या, आज जे बी भाव राहते सगळे दाखवत आहे. तो ठोक चिल्लर जे बी रेट राहते आमच्या यवतमाळ सब्जी मंडीमध्ये दाखवत राहत तुम्हाला. त्याच्यासाठी तर आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करजा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करजा मित्रांनो. चला मग, चला आता मंडीत पाहू आपण काय पोझिशन आहे आजची. चला भैया, कांदे क्या बोलते? ठोक में म्हणा, ठोक में. मित्रांनो, मंडीत आलो ना आपण. बघू, काल तर वांग्याचे भाव खूप होते, 500-600 रुपये कॅरेट, 500-400 रुपये पन्नी. बघू आज काय पोझिशन आहे. तर आज पण आहे वांगे. मित्रांनो, मिरची विचार भाऊला आपण, प्रदीप भाऊला. 2-3 दिवस झाले मिरचीची खूप तेजी चालू होती. बघा मित्रांनो, फुलगोबी किती बढिया फुलगोबी आहे. विचारू आपण भाव काय म्हणते फुलगोबीची. उत्तम कंपनी आलो मित्रांनो, विचारून घेऊ भाऊला आपण काय पोझिशन आहे आजची, कोणकोणती भाजी आली होती, कोणकोणती नाही आली होती. मग मित्रांनो, काल मार्केटमध्ये गेलो होतो, किराणा मार्केटमध्ये. तर किराणा मार्केटचे रेट आजच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे मी. बरबटे येणार आहे, बरबटे बरबटे बरबटे. काका, बरबटी का भाव आहे काका? 60 रुपये पन्नी मध्ये. पन्नी 50, पन्नी 50, 55 आहे का? डबल पंजा. चला आपण उमेश कंपनीत आलो आपण. मुळे आले का विचारू भाऊला, मुळे आलते का नाही आज? उमेश भाऊ, मुळे नाही आलते का आज? बंद झाले ना आता, सीजन खतम, सीजन खतम झाला म्हणते मित्रांनो मुळे, म्हणून आले नाही उमेश भाऊकड. पत्ता गोबी, पत्ता गोबी 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. पत्ता गोबी 10 रुपये किलो, 20 किलोची पन्नी आहे मित्रांनो ते. भैया, नींबू
120 रुपए किलो।
किलो 120 रुपए. कल से जरा 20 रुपए महंगा भाई, कल से थोड़ा महंगा है नींबू. भैया, कांदे क्या बोलते हैं? ठोक में वरना ठोक में वो सफेद कांदा 2500 बिक रहे क्या कट्टे में है ना अपने पास?
2500 की
कितने किलो का कट्टा आ रहा अपना ये? 50 किलो का, 50-55 का क्या नहीं है? नहीं अभी नहीं है ना.
हाँ, नहीं, नया माल है,
हाँ.
सोलापूर माल है.
मित्रांनो, मिरची विचार भाऊला आपण, प्रदीप भाऊला. 2-3 दिवस झाले मिरचीची खूप तेजी चालू होती. आज बघू काय म्हणते पोझिशन. तर शिमला मिरची पण आहे त्यांच्याकडे. विचारू प्रदीप भाऊला त्रिकुटा कंपनीमध्ये काय म्हणते मिरची. तर प्रदीप भाऊ, मिरची पन्नी
400 रुपये लागते भाई.
400 आणि शिमला, शिमला शिमला बी 400.
शिमला 400.
चला मित्रांनो, जवळपास ते 10-10 किलोचे आहे. शिमला बी 10 किलो आहे आणि हे बी 10 किलो आहे. बघा मित्रांनो, फुलगोबी किती बढिया फुलगोबी आहे. विचारू आपण भाव काय म्हणते फुलगोबीची. तर भाऊला काय किलो म्हणते? अरे, काल 40च होती ना, आज 50 झाली का? भाव वाढले का? 40च आहे म्हणते बा मित्रांनो, घ्या म्हणते. सुकलाल म्हणजे विचारू मुळे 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 भाऊ, मुळे काय भाव म्हणते?
40 रुपये बंडल.
40 रुपये बंडल. मुळ्याचे भाव कमी झाले मित्रांनो, 40 रुपये. बरबटी, बरबटे 60 रुपये किलो बरबटे, सुकलाल कंपनी.
आज यवतमाळ सब्जी मंडी बरबटी आली आहे मित्रांनो. आज बरबटी जवळपास बरबटी 50 रुपये कट्ट्याचे रेट आहे, पन्नीचे रेट आहे. समजो 10 किलो 15 किलोची पन्नी असते. आज जवळपास चिल्लरमध्ये 60 रुपये किलो कबत आहे यवतमाळ सब्जी मंडीमध्ये. आणि आमच्याकडे आमचे भाव सांगतो तुम्हाला, दुकान लावल्यावर आमचे भाव बी सांगतो चिल्लरचे एकदम. चला बघून घ्यायचा आपले व्हिडिओ बघून घ्यायचा आपला. मित्रांनो, मंडीत आलो आपण. बघू, काल तर वांग्याचे भाव खूप होते, 500-600 रुपये कॅरेट, 500-400 रुपये पन्नी. बघू आज काय पोझिशन आहे. तर आज पण आहे वांगे, बघून घेऊ आजचे वांग्याचे भाव काय राहणार आहे. तर भाव विचारू आपण. बघा, दाखवतो तुम्हाला. बघा कॅरेट, वांग्याचे कॅरेट आहे. बघा मित्रांनो, का भाव चालू आहे का विचारू आपण भाऊला आपल्यावाल्या. भाऊ, आज काय म्हणते पोझिशन वांग्याची?
वांगे 400, 350.
460, जवळपास 100-200 रुपये कमी झाले ना मग कालपेक्षा. काल शॉर्टेज होता वांग्याचा, खरी गोष्ट म्हणजे. बघा मित्रांनो, वांग्याचे भाव आज थोडे कमी झालेले आहे, 100-150 रुपये पन्नी वांगे कॅरेट वांगे कमी झाले आहे. अरे भाई सलमान, 10 रुपये किलो काय आज बी?
टमाटे 10 रुपये किलो. हा बोला सर. टमाटे 10 रुपये किलो सुपर.
मित्रांनो, आज 10 रुपये किलो आहे टमाटे.
हमीद भाऊ.
बघून घ्या मित्रांनो, 10 रुपये किलो टमाटे आज.
वैशाली टमाटे बी आहे भाऊ.
वैशाली, वैशाली बी 10 रुपये आणि गावरानी बी 10 रुपये.
वैशाली बी 10 रुपये, गावरानी बी 10 रुपये, दोन्ही ऑनलाईन भाव आहे.
चला अहमद भाऊला विचारू. वटाणा वटाणा वटाणा
30 30 30 30.
वटाणा 30. चला, सांबार भी है, मेथी भी है.
संदीप भाई है क्या?
हाँ, मेथी भी है और सांबार भी है. क्या बोलते मेथी?
बहुत जोरदार है मेथी, जरा महंगी है, 40
महंगी क्या? बढ़ गई और थोड़ी सी. और सांबार
40 है. हमारे 30 है, 100 में 4 है. देखो कितना जोरदार है.
100 में 4. सांबार थोड़ा कम हो गया ना?
हाँ, कम हो गया.
कल से थोड़ा कम है सांबार के रेट.
आज माल ज्यादा है समार का.
हाँ, उत्तम कंपनी आलो मित्रांनो, विचारून घेऊ भाऊला आपण का पोझिशन आहे आजची, कोणकोणती भाजी आली होती, कोणकोणती नाही आली होती. दादा, आज कोणकोणता माल आलता?
5 रुपए किलो.
शॉर्टेज वाला माल पहिले सांग बरं.
फुलगोबी 28 रुपये गावरानी,
का भाव खपली? 28 रुपये किलो है ना गावरानी पन्नी ना? 28. किती किलोची असते पन्नी?
15 किलो, 16 किलो.
15 किलो, 16 किलो. अजून काय काकडी दिसू राहिली मला, गावरानी काकडी.
काकडी 25 रुपये किलो गावरानी, चायना
गावरानी चायनावाली,
मिर्ची 70 रुपए किलो.
20.
चायनावाली बी.
मिर्ची 70 रुपए किलो.
मिरची 70 रुपये किलो खपली का? मित्रांनो, निंबू बी तेच आहे जवळपास भाव, टमाटरचे बी भाव जवळपास तेच आहे. 200 रुपये कॅरेट टमाटर खपूर राहिला, चिल्लरमध्ये 10 रुपये किलो खपूर राहिला आहे. चला आता वटाण्याचे भाव विचारू आपण. वटाणा काय गेला ठोकमध्ये? ठोकमध्ये काय वटाणा गेला तर बघू आपण काय म्हणते तर भाऊला वटाणा विचारून.
28 रुपये किलो, 28 रुपये.
काटे पे 28 रुपये किलो वटाणा काटे पे.
आहो,
और ये अभी चिल्लर में
25 में दो, 50 में 2 किलो.
50 में 2 किलो. मित्रांनो, आज किराणा मार्केटमध्ये आलो होतो आपण, स्वस्तिक ट्रेडर्स. तुम्हाला माहित आहे, डेली तिथूनच मी घेत असतो. बघू त्यांच्याकडे पोहा घ्यायसाठी आलो आज. भाऊ, आता का पोहाचे भाव काय, पोहा तेलचं बी मार्केट विचारू, कमी झालं जास्त झालं, तेलचं विचार चालू आहे, तेलमध्ये कमी जास्त होणं. बघू बेसनचे बी विचारू आपण भाव, विचारू शेटला आपल्या.
नमस्ते हो सेठ.
नमस्ते.
पोहे में बोलो सेठ.
पोहे में 450 रुपये में VIP है, मुनीम जी आएगा 470 रुपये। मोगली पतला पोहा 540 रुपये आएगा। नाइस पोहा आ जाएगा 510 रुपये।
पोहे की वेरायटी यानी 440 रुपए से
450 से लेके तो 510 रुपये तक।
510 रुपए तक पोहे के रेट. पतला पोहा क्या बोले आपने?
पतला पोहा 540 है, 500 है, 510 है.
540 है, 500, हाँ, 540 है, 510 है, 500 भी है. और तेल का मार्केट बताओ आप.
तेल में अभी थोड़ा सा डाउन है, पाउच में 140 140 की पोजीशन है और कम वेट वाला है वो 130 128 की पोजीशन है।
हाँ,
डब्बे में 2220 थे, 2180 तक आ गए बाजार।
हेल्पिट ना, हेल्पिट वही तो बोला.
हेल्प
और चेना मार्केट, बेसन मार्केट
बेसन मार्केट भी रुका हुआ है, 790 रुपये में जयश्री सुपर है.
रुका है ना? हाँ, जो 800 के ऊपर गया था ना शायद.
हाँ,
हाँ वही, चलो ठीक है सेठ. सोयाबीन वड़ी बोलते, क्या बोलते अपने?
सोयाबीन वड़ी वही रेट है अभी 380.
वही है ना? हाँ ठीक. चला मित्रांनो, लावून झाली आपली दुकान. बघून घ्या कोणकोणती भाजी आणली आहे, तर कोणकोणती व्हेरायटी आणली आहे सगळं बघून घ्या. सगळं दाखवतो, 2-3 दिवसाबाद दाखवत आहे. कधी कधी टाइम नाही मिळत मित्रांनो, टाइम नाही, टाइम अभावी थोडंसं येऊन जाते. बघून घ्या आज कोणकोणती भाजी आणली तर. बघा मिरचीचे रेट थोडे आहे मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल, आपला व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला माहीतच असेल काय काय भाव कोणत्या कोणत्या केला. पण मी कोणत्या कोणत्या आणला बघा, बरबटी, वाटाणा, वांगे बघून घ्या, वाल, सगळं व्हेरायटी येऊन राहिली आहे मार्केटमध्ये. जशी जशी व्हेरायटी येते सगळं आणतो मी, सगळं दाखवतो पण तुम्हाला. हे पालक मेथी सांबार आहे, पालभाज्या बघा, टमाट्यामध्ये डाऊन आहे. कैरी काल आणली होती मित्रांनो, काल जवळपास 130 रुपये किलो कैरी होती. काल कैरी 130 रुपये किलोने आणली होती. आज आली नाही मार्केटला, आज दिसली पण नाही मला मार्केटला कैरी. बाकी आज मग मित्रांनो काल मार्केटमध्ये गेलो होतो, किराणा मार्केटमध्ये. तर किराणा मार्केटचे रेट आजच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे मी, सांगणार आहे काय काय साखर तेल वगैरे वाढले, कमी जास्त झाले, काय झाले सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. बघून घ्यायचा आपला व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करजा, लाईक करजा आणि काही अडचण असल्यास कमेंट करजा. चला मग मित्रांनो, भेटू उद्या सकाळी काहीतरी नवीन विषय घेऊन. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.